शेतात आल्यानंतर पिवळं झाड दिसलं की मला थोडंसं वाईट वाटायचं, आपण एवढा खर्च करतो हे ते.
ते आता राहिलं नाही. हा,
आता जिकडे तिकडे हिरवं दिसते, याच्यातच खुश आहे, मलाही दिसतो.
खुश होऊन जात आणि मालही दिसतो ना. दुसरी गोष्ट हे काय आहे, कोणाकडे जास्त माल नाही, तुमच्याकडे भरपूर माल लागलेला आहे.
हो हो. आणि भरपूर सेटिंग. तुम्हाला सांगू इच्छितो की मी या सायट्रसमध्येच माझी PhD आहे.
काय गोष्ट करता, म्हणजे PhD आहे तरी तुम्ही आता सेंद्रियमध्ये जाताय बुवा.
हो, येस, माझी PhD याच्यामध्ये सायट्रसमध्ये माझा थेसिस झालेला आहे.
बर बर बर. जमिनीमधून पण तेच, झाडावर पण तेच, खोडाला पण तेच.
बस, खोडाला पण तेच, जर कुठं काही दिसलं तर मी खोडावरी ते शेण आणि ते स्लरी ते लावून देतो, त्याचंच लावून देतो.
हा, तेच राहिलेलं रॉ मटेरियल. बर.
आणि लावल्यानंतर लगेच माझ्या आता ते लावायचं मला काम नाही पडलं ॲक्च्युली, कारण माझ्या शेतामध्ये डिंक्या कुठेच नाही आणि हिरवे कच्चंच झाड आहेत.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ढिंक्या आतापर्यंत सकाळपासून आम्ही फिरतो सर.
हां,
आता 2-3 दिवस झाले आणि मी गेल्यानंतर पहिलं हे पाहतोच. सगळ्यात जास्त मला प्रॉब्लेम मोसंबीमध्ये आपल्या या फळामध्ये तुमच्या संत्र्यामध्ये डिंक्याचा भरपूर आहे.
संत्र्यामध्ये आहे. बरोबर.
डिंक्या लागला की झाड पिवळं पडतं आणि ते मरतं.
हां हां.
पण आतापर्यंत भरपूर बागं पाहिले, पण सगळ्याचा डिंक एक 10-15 दिवसात लगेच जळून गेला आणि तिथं नवीन साल आली.
हम्म, हम्म.
तर हे एक चांगलं आश्चर्य आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचा खर्च कमी कसा करावा, झाडं कसे वाचावेत, यासाठी आपण संत्रा बागेमध्ये संत्रा आणि मोसंबी सारखीच, संत्रा बाग पण अडचणीत आहे, मोसंबी बाग पण अडचणी आहे.
हम्म, हम्म.
अडचणीचे कारण काय आहे तर भाव नाही, पहिली गोष्ट तर आहेच, पण त्याच्यावरचा जो खर्च आहे हा खर्च पण प्रचंड आहे. 70-80 हजार रुपये खर्च करून त्याच्यामधून उत्पन्न मिळवण्याची अपेक्षा धरणं जरा थोडं कुठेतरी चुकीचं वाटतंय. त्या कारणानं आपण आता जवळपास अमरावती जिल्ह्यामध्ये आहोत. अमरावती जिल्ह्यामध्ये आपण बऱ्यापैकी आता बागा पाहिलेल्या आहेत. सरांनी ही जी बाग जोपासलेली आहे ही 5-6 महिन्यापासून सेंद्रिय पद्धतीने जोपासलेली आहे. तर याच्यामध्ये डिंक्या भरपूर प्रमाणात समूळ नायनाट झालेला आहे, झाडं पिवळे बिलकुल राहिलेले नाहीत आणि खर्च हा अत्यल्प आहे. सगळ्यात मोठं आपल्या चॅनल माध्यमातून आपण भरपूर व्हिडिओ टाकतो, त्याच्यामध्ये एकच गोष्ट असते की खर्च कमी व्हावा आणि उत्पन्न वाढावं. त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर आता यायला भरपूर उशीर झालेला आहे, आम्ही फिरून सगळी बाग पाहिलेली आहे. गॅप पूर्ण झाडामध्ये फक्त 2 झाडाचा गॅप आहे आणि तो पण अगोदर झालेला आहे. आणि नुसते 5 वर्षाचे झाडं आहेत. झाडाची उंची नाही म्हटलं तर जवळजवळ 12-13 फुटापर्यंत येईल, उंची जर गृहीत धरली तर 12-13 फुटापर्यंत येईल.
12-13 फूट.
दुसरी गोष्ट, जो संत्रा आहे तर संत्रा सुद्धा लागलेला आहे. भाऊ जरा जवळ आहे, दाखवू या जरा जवळ भाऊ. हे जो संत्रा आहे हा संत्रा सेटिंग जो आहे तो सेटिंग बघा, सेटिंग शक्यतो आता कोणाची राहिलेली दिसत नाही जास्त. यावर्षी सेटिंगचा फार प्रॉब्लेम आहे, पण यांची सेटिंग फार चांगली आहे. तर हे कसं करता आलं तर त्यांना आपण परत परत एकदा विचारपूस करू आणि चर्चा करू. कारण की चर्चा करण्यामागचा हेतू असा की तुम्हाला जो हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण काय करायला पाहिजे हे आपल्या लक्षात येईल. आपली शेती आपली प्रयोगशाळा आपण पाहताय आणि आपण शेतकरी संलग्न भरपूर व्हिडिओ टाकत असतो. जर आपण अजूनही सबस्क्राईब चॅनल केलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो नक्कीच करा. सरांची आपण परिचय करून घेऊ. सर राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम सर, मी डॉक्टर सुनील गावंडे. ॲक्च्युली मी अमरावतीला असतो आणि हे जे शेत आहे माझं दिलारपूरला आहे.
तालुका चांदूर रेल्वे आणि जिल्हा अमरावती. चांदूर रेल्वेवरून साधारणतः 2.5-3 किलोमीटरवरती शेत आहे. ॲक्च्युली जेव्हा मी शेत घेतलं तेव्हा मला कशाची माहिती नव्हती, म्हणजे संत्रा हा माझ्यासाठी बिलकुल नवीन आहे. पण सर्वात पहिले मी केमिकल हा प्रयोग केला आणि त्यामध्ये कसं आहे की 2 वर्षात माझे म्हणजे कमीत कमी 2 ते 3 झाडं याच्यामध्ये गेले आणि दरवर्षी झाडं पिवळी पडायचा कार्यक्रम व्हायचा, पिवळे पडायचे आणि पिवळे पडल्यानंतर मग आणखी की असं की समजायचं नाही की बाबा याच्यावरती कोणचा म्हणजे केमिकल मारायचं, काय करायचं समजत नव्हतं.
बर. बरोबर. हो, केमिकलची नावं भरपूर लय मोठे.
केमिकलचे नावं भरपूर आणि जेव्हा आपण त्या औषधीच्या दुकानात जातो तेव्हा भरमसाठ औषध लिहून द्यायचे आणि मग त्याचा खर्चही भरपूर व्हायचा.
बरोबर.
मग मी सहज समजा 6 महिने अगोदर एक व्हिडिओ पाहिला, आपली शेती आपली प्रयोगशाळा, तुम्हीच होते आणि मला वाटते तिकडचा एक व्हिडिओ होता आणि सेम म्हणजे हेच मी मग त्यावेळेस तो व्हिडिओ एक वेळा 2 वेळा पाहिला आणि माझ्या लक्षात आलं.
हो, आपली शेती आपली प्रयोगशाळा. हो. हा हा, बरोबर
मग ते जे औषध आहे मी लिहून घेतलं. लिहून घेतल्यानंतर मग त्याच्यावरती जो नंबर होता त्याच्यावरती त्यांना मी कॉल केला.
बरोबर बरोबर.
मग तिथून मला हे सर्व माहिती मिळाली, बायोरीच, अल्ट्रासी ह्या गोष्टी मला माहिती झाल्या.
लिंक लागली. बरोबर बरोबर.
मग काय झालं की बायोरीच आणि अल्ट्रासीचा प्रयोग जेव्हा मी माझ्या झाडांवरती केला तेव्हापासून माझ्या शेतात डिंक्या नाही, फायटोपथोरा नाही, विशेष म्हणजे झाडांची जे पानं आहेत ते फार मोठे मोठे झाले आणि झाडांच्या ज्या फांद्या आहेत त्याच्यामध्ये जरा जोर आला, जरा ताकद आली,
हम्म हम्म हम्म. ताकद आहे, म्हणजे असं मलूल झाड वाटत नाही, मजबूत झाड वाटत.
मजबूत झाड वाटते.
बर,
आणि बाराही एवढा भयानक आला की आता जर तुम्ही पाहाल तर एका झाडावर कमीत कमी 1500 ते 2000 फळं आहेत.
बरोबर. आणि हा आता जरा कमी दिसत असेल, लपलेला माल म्हणू आपण याला, पण अजून एक 4-5 महिने, 2 ते 1-2 महिन्यांनी भरपूर मोठा माल दिसेल.
हां हां हां, भरपूर मोठा.
बरोबर आहे. तर बरं, त्याच्यामध्ये काय होतं की आमचा हा धंदा शेती असतो, तुम्ही शिक्षक आहात, शिक्षक बघून एक छंद म्हणून म्हणा, एक आवड म्हणून तुम्ही शेती करता, बरोबर का?
हो हो हो,
व्यावसायिक दृष्टिकोन जर शेतीमध्ये तुम्ही ठेवला तर काय होतं, ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे ते भरपूर शेतीवरच खर्च करतात आणि मग बुरशीनाशक, खतं, वेगवेगळे टॉनिक हे आणायचं, मारायचं. पण ते तुम्ही आता खर्च कमी करायच्या विषयामध्ये या मार्गात आला, बरोबर आहे?
Yes sir, yes sir.
तर शेतीवरचा खर्च कमी करताना काय काय बाबी केल्या तुम्ही आणि कसा खर्च कमी करता आला?
आता खर्च असा कमी करता आला की मी सर्वात पहिले हे जे आहे, हे खाली जे गवत दिसते, या गवताचं म्हणजे गवत हे ठेवलेलं आहे मी शेतामध्ये ॲक्च्युअल, कारण हे नैसर्गिक
हां हां, आच्छादन आहे.
आच्छादन आहे.
हा हा
आणि या नैसर्गिक आच्छादनामुळे काय होते की हेच जे आपल्या आपण जे समजा शेणखत दिलं आणि हे जे खतं दिले, या खतामधूनच याची उत्पत्ती झालेली आहे.
हो बर
आणि हेच जर समजा आपल्या इथे राहिलं तर हे खत म्हणून एक काम करते.
बरोबर,
दुसरी गोष्ट असं का रासायनिक पूर्ण मी बंद केलेलं आहे, 100% बंद केलेलं आहे.
100%. बर,
फक्त मी बायोरीच आणि अल्ट्रासी एवढंच वापरतो
जमिनीमधून पण तेच, झाडावर पण तेच, खोडाला पण तेच.
बस. खोडाला पण तेच, जर कुठं काही दिसलं तर मी खोडावरही ते शेण आणि ते स्लरी ते लावून देतो, त्याचंच लावून देतो.
हा, तेच राहिलेलं रॉ मटेरियल. बर,
आणि लावल्यानंतर लगेच माझ्या आता ते लावायचं मला काम नाही पडलं ॲक्च्युली, कारण माझ्या शेतामध्ये डिंक्या कुठेच नाही आणि हिरवे कच्चंच झाड आहेत.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ढिंक्या आतापर्यंत सकाळपासून आम्ही फिरतो सर, आता 2-3 दिवस झाले आणि मी गेल्यानंतर पहिलं हे पाहतोच.
हां,
सगळ्यात जास्त मला प्रॉब्लेम मोसंबीमध्ये आपल्या या फळामध्ये तुमच्या संत्र्यामध्ये डिंक्याचा भरपूर आहे.
संत्र्यामध्ये आहे. बरोबर.
डिंक्या लागला की झाड पिवळं पडतं आणि ते मरतं.
हां हां.
पण आतापर्यंत भरपूर बागं पाहिले, पण सगळ्याचा डिंक एक 10-15 दिवसात लगेच जळून गेला आणि तिथं नवीन साल आली.
हम्म, हम्म.
तर हे एक चांगलं आश्चर्य आहे, कारण की बोर्डो पेस्ट करा, ती लावा, तिचा pH maintain करा, ती काय ती 12 भानगड्या लावायला भरपूर खर्च, आणि लावायला त्याच्या बदल्यात जर तुम्ही फवारून झाड घ्यायचं म्हणलं तेवढा वेळ लागत नाही.
हम्म, हम्म. मी वरूनही तोच फवारा मारतो आणि जमिनीतून तेच देतो आणि खोडालाही तेच ॲक्च्युली.
हा, जमिनीत येतोच, खोडाला येतेच. मग याने तुमच्या हे जे आळी किंवा मग काय जे असेल आजार याला कीड, तर याचे आणि मोसंबीची कीड जमतेम सारखेच.
हां, येस.
तर याच्यात आमच्याकडे मंगू म्हणतात पा, पूर्ण फळे झाल्यानंतर हे काळं पडतं, तुमच्याकडे कोळशी का काहीतरी म्हणतात.
हम्म, हम्म. हां हां, काळा पडतो. हो हो हो.
तर ते तुमच्या फळावरती आमच्या मोसंबीवर आता ज्यांचे मी बाग पाहिले आणि ज्यांचा मी अनुभव ऐकलेले आतापर्यंत, त्यांच्या बागेवरती त्या बायोरीच्या फवारण्यामुळं ते आलंच नाही,
हम्म, हम्म. कोळशी म्हणून नाहीच आहे इकडे, नाहीच आहे.
नाहीच आहे. तर हा एक महत्वाचा भाग आहे. फायटोप्थोरा गेला, डिंक गेला, खोडावरती, झाडावरती, जमिनीमध्ये सगळं तेच. बरं, याचा लागणारा खर्च किती? तुमचं क्षेत्र किती आणि लागणारा खर्च किती?
आता अडीच एकराचं शेत आहे, बरोबर आहे. 2.5 एकराच्या शेतासाठी मी असं समजा की मी याच्यामध्ये या बायोरीच आणि अल्ट्रासीमध्ये सर्वात जास्त खर्च करून राहिलो, पण मला वर्षभराचा खर्च फक्त 42,000 रुपये
बर, 42,000 रुपये किती एकरचा?
2.5 एकराचा.
म्हणजे एकर किती आला?
एकरी बघा ना आता डिवायडेड बाय 10-12 हजार रुपये.
10-12 हजार रुपये. एक 10,000 रुपये शेणखतासहित, शेणखत वेगळं.
नाही, शेणखत वेगळं, शेणखत वेगळं.
बर, एक शेणखताचा एक 7-8 हजार रुपये धरू, म्हणजे एक 20,000 रुपये, एक 20,000 रुपये, 20-25 हजार रुपये, 30,000 रुपये असा त्यांचा खर्च आहे.
येस, 20,000 रुपये.
18 दोन्ही 36 आणि 6 42.
ते बायोरीच जे आहे ते काही लोक काय करतात की बायोरीच आज समजा तुम्ही त्याच्यामध्ये टाकलं तर ते 3 महिने वापरतात.
बरोबर आहे. हो,
मी 3 महिने नाही वापरत, मी फक्त 3 दिवस वापरतो.
बर बर, परत नवीन घेता.
हां, परत नवीन टाकतो बायोरीच आणि अल्ट्रासी, तरी पण खर्च कमी आहे.
बर बर, पण ते नाही, पण ज्यांचं आहे ते सुद्धा म्हणतात की 3 महिने वापरायला हरकत नाही.
3 महिने वापरायला काही हरकत नाही, तरी मी 3 महिने म्हणजे 3 वेळा वापरतो, सॉरी 3 वेळा वापरतो, 3 वेळा वापरतो, नख चेंज करतो.
हा हा, बर, 3 वेळा वापरता आणि चेंज करता. बर, तर त्यांचं मत आहे की 3 महिने वापरलं तरी ते हरकत नाही. त्याच्या आणि जे शेण आहे ते सुद्धा 3 वेळेस वापरा असंही त्यांचं मत आहे, बरोबर आहे?
हो हो, शेणबंदी तसंच तीन तीन वेळा वापरतो.
3 वेळा वापरता. जे गथुडं बांधलेलं ते आपल्या दुसऱ्या ड्रममध्ये टाकत चालायचं, असंच ना?
बस. हो, आणि 3 वेळानंतर मग काय की असं तर ते 3 महिने चालते ॲक्च्युली, रिकमेंडेड आहे 3 महिने, पण मला लवकरात लवकर माझी बाग अतिशय चांगली करायची आहे आणि सर्वांपेक्षा माझी बाग चांगली दिसली पाहिजे, यासाठी मी खर्च फारच कमी आहे ना, खर्च.
हां हां बरोबर. ठीक आहे, रासायनिकपेक्षा कमी खर्च होतो ना. हां, तर मग तेवढा थोडाफार झाला म्हणून काय झालं असं वाटतंय समजा.
हां.
बरं, दुसरी गोष्ट तुमचं म्हणजे तुम्ही शिक्षक जे आहात त्याचा फायदा तुम्ही शेतीमध्ये करून घेतला असं चर्चेतून मला लक्षात आलं, बरोबर आहे?
हम्म, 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 हम्म.
तर हिचा तुम्ही pH check करताय, तर pH check, हां, pH आणि EC ही किती दिवसानंतर चेक करता?
pH check करतो, EC check करतो. pH आणि EC sir actually मी 15 ते 20 दिवसांनी चेक करतो.
काय फरक पडला तुम्हाला?
आता सर्वात आधी माझा शेतीचा जो pH होता तो 10च्या वर होता, म्हणजे 12पर्यंत होता pH.
बर बर हां.
हो. आणि जेव्हा मी हे स्लरी दिली, हे दिलं समजा सोडलं याला एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, जेव्हा मी नंतर मग चेक केलं तर त्याचा जो pH आहे तो 7पर्यंत आला.
म्हणजे अर्ध्याच कमी आलं ना.
हो हो, 7पर्यंत आला. आणि EC पण त्याचा 0.89 आला.
बर
ॲक्च्युली EC मी पहिले चेक केला नव्हता, पण नंतर जेव्हा चेक केला तर मला दिसला की 0.89 आहे.
बर बर. तर आता pH आणि EC हे जो तुम्ही चेक केला त्याचा सर्वसाधारण शेतकऱ्यासाठी त्याचं पण उत्तर द्या की याचा फायदा झाडांना आणि जमिनीला काय होईल?
ॲक्च्युली काय आहे, जर pH जर 7 आणि 7पेक्षा कमी असला तर झाडं काय करतात की जमिनीतला जो ते जे त्यांना पाहिजे आहे अन्नद्रव्य पाहिजे आहे त्याची उचल लवकर होते, आणि जर pH जास्त असला तर त्याची उचल त्यांना करता येत नाही.
अन्न पडलेलं आहे. बर बर.
हा एक ठोकळ मनाने मला माहिती आहे.
जमीन मोकळी होते आणि हां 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 आणि ECचा काय ते पण सांगा.
जमीन मोकळी होते. आणि आता कंडक्टिव्हिटी याच्यासाठी जरुरी आहे की कंडक्टिव्हिटी जर तुमची 0.9पेक्षा जर कमी असली तर झाडांना ते अन्नद्रव्याचाच एक भाग आहे की त्यांनाही लवकरात लवकर त्यांना अन्नद्रव्य प्राप्त होतात.
बर.
कंडक्टिव्हिटी जास्त 1 पॉईंट जर समजा 1च्या वर असली तर झाडं असे म्हणजे हे होतात की उन्हात तसे, उन्हाने कसे पिवळे होणे किंवा काही असं कोमसतात तसे ॲटोमॅटिक तसं होते त्यांना.
कोंब असतात तसे होत नाही, तसं होत नाही, तसं होतं. बर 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 हां.
हां, पण ते आता हे जर कंडक्टिव्हिटी कमी असल्यामुळे 0.89 असल्यामुळे हे झाडं चांगले राहतात, हिरवे कच्च राहतात.
ठीक आहे. सरांच्याकडे मीटर आहे, ते चेक करतात. शेतकऱ्यांकडे मीटर नसतात, काय भानगडीत पडायचं नाही. पायाला चालताना जमीन नरम दिसली पाहिजे, वापसा पद्धतीवर झाडं असले पाहिजेत, झाडाचा पिवळेपणा गेला पाहिजे आणि झाडं फ्रेश दिसले पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्याच्यामधून होतात आणि ते सरांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे. आतापर्यंत ह्या 5-6 महिन्यामध्ये तुम्ही दर दिवस असं दर पाण्याला सोडताय का मग?
मी सर ॲक्च्युली कसं आहे की एकदा तयार केलेलं 3 वेळा सोडतो समजा.
तर एकदा किती लिटर तयार करता मग?
400 लिटर तयार करतो मी.
400 लिटर.
400 लिटर.
एक टाकी 400 लिटर तयार झाली,
नाही, 2 ड्राम आहेत, 2-200 लिटरचे.
200 200 400. हा,
याच्यामध्ये बायोरिच टाकतो, याच्यामध्ये टाकतो 250 250, दोन याच्यामध्ये, 2 याच्यात टाकतो.
पावशेर पावशेर दोन याच्यात टाकून देता. 10 किलो गूळ,
10 किलो शेण, 2 किलो गूळ आणि 1 लिटर गोमूत्र, 200 लिटर पाणी.
10 किलो शेण, हा हा बर, गोमूत्र आणि 200 लिटर पाणी आणि 250 ml बायोरिच, बरोबर.
बायोरिच
हे 3 दिवस ठेवता, 2 दिवस ठेवता, बरं 3 दिवस ठेवता, हा न हलवता.
3 दिवस ठेवतो समजा, तिसऱ्या दिवशी न हलवता.
शेण हे एका गोतुड्यात बांधून टाकले जातं, ज्याच्यामुळे ते ड्रिपला चोकअप करू नये.
यस,
त्याच्यानंतर बायोरिच टाकल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस फवारायचं किंवा जमिनीत द्यायचं त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये अल्ट्रासी टाकता 1 लिटर.
ते शेणाची पुतळी काढून ठेवतो, त्याच्यामध्ये अल्ट्रासी टाकतो आणि थोडं ढवळून घेतल्यानंतर व्हेंचुरी आहे लावलेली, त्याच्या माध्यमातून मग ड्रिपनी सोडतो आम्ही.
बर बर बर, ते काय सोप्या पद्धतीत तुमचं खतं पण चालले जातं, त्याला काही त्रास होत नाही तुम्हाला, असंच ना?
हो, ॲक्च्युली <laughs> मी 6 महिन्यापूर्वी 19-19ची बॅग आणलेली आहे.
हम्म
25 किलोच्या 2 बॅगा आणलेल्या आहेत, पण अजूनही तशाच आहेत त्या.
हम्म दिल्या नाही,
मग आता वापस द्यायच्या आहेत दुकानात, त्याची गरजच नाही आता.
तसं गरज वाटली नाही तुम्हाला. हा एक मोठा गोष्ट आहे. आणि हे बघा, मी सध्या अमरावतीमध्ये आहे का, एका ड्रमचा खर्च तुम्हाला जर सांगायचं ठरलं तर जर समजा 250 mlचं जर त्याच्यामध्ये बायोरिच टाकलं तर ते 300 325 रुपयापर्यंत येतं. अल्ट्रासी माझ्या मते 1000 रुपये, किती?
1000 रुपये
1000 रुपये, 1000 रुपयाला ते येतं. आणि 200 लिटर पाणी त्याच्यामध्ये तयार होतं. दर 15 दिवसाला द्यायचे की महिन्याला द्यायचे? तुम्ही किती?
दर 15, मी तर दर 8 दिवसाला देतो ॲक्च्युली.
बर, पण 15 दिवसाला द्यायला पाहिजे.
दर 15 दिवसाला दिलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही.
हां, आणि यामुळं तुमच्या झाडाची ग्रोथ, तुमचे फळ आणि सध्या तुमचा डिंक हे सगळं. आणि बरं, परत एक प्रश्न असा आहे की डिंकावर जर आपल्याला मारायचं असेल तर त्याच्यामध्ये बायोरिच टाकायची गरज नाही, बरोबर ना?
नाही ते जे
नाही नाही, बायोरिच नाही, अल्ट्रासी टाकायची गरज नाही, बरोबर ना?
अच्छा, नाही, अल्ट्रासी टाकायची गरज नाही,
बरोबर. तर बायोरिच डिंकासाठी वापरायचं असेल तर नुसतं निव्वळ बायोरिच लागतं आणि ते काही पैशामध्ये 10-20 पैशामध्ये लिटरच्या हिशोबाने पडतं. पाठीवरच्या पंपाने जर तुम्ही खोडं धुवून घेतले तर तुमचा डिंक्या पूर्ण जातो. हे आपण आजपर्यंत जे 4-5 दिवसामध्ये कित्येक भागामध्ये बघितलेलं आहे, बरोबर ना सर? तुमच्याकडे पण डिंक मला वाटतं नसेलच, बोर्डो पेस्ट लावायची गरज नाही.
बिलकुल नाही. मला एकच फक्त विशेष मला सांगायचं आहे तुम्हाला की मी जेव्हापासून याचा यूज करतो तेव्हापासून माझे झाडं एकही पिवळं पडलं नाही.
बर बर,
बस, एकही पिवळं पडलं नाही.
एकही पिवळं पडलं नाही, बस बाकी मला काय माहित नाही बुवा.
बस, पिवळं ते म्हणा हिरवे, पिवळं बिलकुल नाही पडलं, एक डांगसुद्धा पिवळी नाही पडली.
फळं लागले आणि पिवळं नाही पडलं, डिंका नाही, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. बरोबर बरोबर
मग हेच महत्त्वाचं माझ्यासाठी बस.
बरोबर बरं. दुसरी गोष्ट सर, आपली शेती आपली प्रयोगशाळा असे नियमित दर्शक आहेत,
त्यांनी शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकतो?
त्यांना ते पण आपण विचारू की आपल्या चॅनलविषयी तुम्हाला व्हिडिओ पाहत असताना काय वाटतं?
ॲक्च्युली मी जेव्हा पहिला व्हिडिओ पाहिला, मी बरेच व्हिडिओ पाहतो, मग त्याच्यामधून मला जे पाहिजे ते मी घ्यायचे प्रयत्न करतो. पण तुमचा जेव्हा व्हिडिओ पाहिला तेव्हा मला समजलं की हे फार कमी पैशात होऊ शकते, हा एक प्रयोग आपण करून पहा.
बरोबर.
मग मी जेव्हा खरंच ते विकत घेऊन आणि प्रयोग केला तर मला सक्सेस झाला.
सत्यता जाणवली.
म्हणजे 8व्या ते 9व्या दिवशी पिवळं झालेलं झाड, त्याच्यामध्ये सांगितलं की झाडाची डायरेक्ट आंघोळ घालायची, जे पिवळं झाड आहे ते आंघोळ घातल्यानंतर 8व्या 9व्या दिवशी झाड पिवळ्याचं हिरवं व्हायला लागले पानं.
बरोबर बरोबर बरोबर. फरक लगेच पडला.
आणि म्हणून मला लक्षात आलं की अशी तर कोणची औषधच नाही आहे की रासायनिकमध्ये नाही आहे.
हा रासायनिक मध्ये तर नाही इतक्या लवकर नाही. हो
ते एक तर झाड पानं ते पिवळे पडून जातात, पण याच्यामध्ये नवीनही यायला लागले.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचा, मला शेतात आल्यानंतर पिवळं झाड दिसलं की मला थोडंसं वाईट वाटायचं, आपण एवढा खर्च करतो हे ते, आता जिकडे तिकडे हिरवं दिसते, याच्यातच खुश आहे, मलाही दिसतं.
आणि होणारा खर्च कमी करणं गरजेचं आहे आपल्याला. ते आता राहिलं नाही. हा, खुश होऊन जात. आणि मालही दिसतो ना, दुसरी गोष्ट आहे काय, कोणाकडे जास्त माल नाही, तुमच्याकडे भरपूर माल लागलेला आहे.
हो हो, आणि भरपूर सेटिंग. तुम्हाला सांगू इच्छितो की मी या सायट्रसमध्येच माझी PhD आहे.
काय गोष्ट करता, म्हणजे PhD आहे तरी तुम्ही आता या सेंद्रियमध्ये जाताय बुवा.
हो, येस, माझी PhD याच्यामध्ये सायट्रसमध्ये माझा थेसिस झालेला आहे.
बर बर बर.
मी सरांना मागे भेट झाली होती तर मी दाखवला पण माझा थेसिस, मला आता अवॉर्ड पण झाली ती PhD.
वा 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 वा.
पण ॲक्च्युली ते जे रासायनिक आहे ते रासायनिकमध्ये होते चांगलं, पण खर्च भरपूर आहे.
हम्म हम्म.
हा खर्च कमी आहे. मी माझ्या PhDचा विषय सोडून हे अवलंबलं आणि मला याच्यामध्ये कमी खर्चात चांगले झाडं झाले.
बर.
माझ्या PhDमध्ये काय होतं की <clears throat> संत्र्याच्या झाडावर सर्वात पहिले जो रोग येतो तो पानावर येतो, आणि म्हणजे 80-90% रोग तो झाडावरच्या पानावर येतो.
हम्म. संत्रा, मोसंबी, लिंबू तिन्हीमध्ये.
हां, सायट्रस.
हा हा.
त्याचा जो पानाचा फोटो काढल्यानंतर मी ते लॅबमध्ये टेस्ट केले.
हम्म
आणि कसं आहे की लॅबमध्ये टेस्ट केल्यानंतर आता समजा आपल्याला बाय नेकेड I जर आपण पाहिलं हे जे झाडाचे पानं, तर रोग आल्यानंतर माहीत पडतो, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म
माझ्या PhDमध्ये रोग यायच्या लगेच जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही ते त्या फिनॉमिनामध्ये ते डोळ्यांनी न दिसणारं आपल्याला माहीत होते की याच्यावरती कुठला रोग आहे, म्हणजे लिप मायनर आहे की कँकर आहे की सायट्रस ग्रीनिंग आहे, असे जे 5-6 प्रकारचे फंगल डिसीज आहेत आणि नंतर काही बॅक्टेरियल डिसीज आहेत, हे आपल्याला त्या पानांवरून फक्त माहिती होतात, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म. लगेच दिस. हम्म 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 हम्म. बरोबर
मग ते पानांवरून मग ते फळावर जातात.
बरोबर.
तर याची माझी याच्या संदर्भात माझी PhD आहे, बरोबर आहे.
बर बर बर. बरोबर.
आता मला जर त्या पानांवर रोगच येत नसेल तर मग ते औषध मारायची गरजच नाही.
हम्म हम्म. बरोबर.
बायोरिच आणि अल्ट्रासिनी जर समजा हे माझं काम होत असेल, मला जे केमिकल यूज करायची गरज पडत नसेल तर मग फारच चांगलं, म्हणून माझा खर्च भरपूर वाचला.
बर. बरोबर. नक्कीच नक्कीच.
तर नक्कीच या चर्चेमधून एक जाणकार व्यक्ती आणि ज्यामध्ये त्यांची PhD झालेली आहे, लिंबूवर्गीय मोसंबी, लिंबू आणि संत्रा या विषयामध्ये त्यांची PhD झालेली आहे, अशी व्यक्ती आपल्याबरोबर आहेत. त्यामुळं नक्कीच त्यांना जे फरक जाणवतात, त्यांना पानातले फरक जे त्यांनी तपासलेले आहेत, त्यांनी याच्यावर अभ्यास जे केलेले आहे आणि तेच डोळ्याने पाहून आणि बायोरीच आणि अल्ट्रासी वापरून त्यांनी आता सांगितलं की मला ती पाहायची गरजच पडत नाही, पानं पाहिली की मला सगळं सांगून जातं. खूप मोठी गोष्ट आहे आणि सामान्य शेतकऱ्यासाठी हेच पाहिजे की सरळ सरळ विज्ञान पाहिजे, सरळ सरळ हाता आपण करतोय आणि काम सोपं जातंय, हे विशेष पाहिजे. ह्या रोगावरती एक औषध, त्या रोगावरती एक औषध, ह्या फंगीसाईडवर एक औषध, ते बुरशीनाशक आण, हे आण, ते आण, आणि बोर्डो पेस्ट वेगळंच लाव, खत वेगळंच आण, वेगवेगळे ग्रेडचे आण, या सगळ्या भानगडीमधून शेतकरी होतो बेजार आणि तो मग झाडं काढतो किंवा त्याचं उत्पन्न घटतं. पण जर एवढं सोपं असेल की खोडावरही तेच औषध मारायचं, पानावरही तेच औषध मारायचं, याला मायक्रोन्यूट्रिएंट तेच द्यायचं, हे खूप सोपं झालं सर, बरोबर ना?
येस,
तर नक्कीच ह्या आमचं जी चर्चा झाली त्याचं एक मार्गदर्शनपर व्हिडिओ म्हणून तुम्ही विचार करावा. त्याच्यामध्ये आमच्या चर्चेमधून जे जे तुम्हाला योग्य वाटलं तर ते आपण घ्यायला हरकत नाही. आणि जे काही या 4-5 दिवसात, 3-4 दिवसामध्ये मी फिरतोय, संत्रा बेल्टमध्ये फिरतोय, नागपुरी संत्रा पाहिला, आता या अमरावतीमध्ये पण संत्रा पाहतोय, मोसंबी पण पाहिल्या. काही भागामध्ये बुरशीजन्य आजाराचा थैमान आहे, फायटोप्थोरा, मर रोग, झाडं पिवळे पडणे, डिंक खूप आहे. पण जर अशा बागा पाहिल्या तर खूप चांगलं वाटलं आणि जाणकार लोकांच्या बागा पाहिल्या तर अजून चांगलं वाटतं. तर नक्कीच सरांनी जी माहिती दिली त्याबद्दल आपण आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. सर धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम सर.
राम.
राम राम.